नमस्कार मित्र, आज आपण पुन्हा एकदा पारवडीच्या मैदानात पोहोचलेलो आहे. गेल्या आठवड्यात आपण मैदान नुकत्याच फाट्या टाकल्या त्यावेळेस बाईट घेतली होती. तर आता त्याच्यानंतर आता बघतो तर जमीन आसमानाचा फरक झाला आहे. मैदान मैदान परत रोलिंग वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता दोनच दिवस राहिले आहेत मैदानाला, त्यांची परमिशन बी आलेली आहे, त्यामुळं काल आपण मुलाखत घेतली नव्हती. तर आज पुन्हा एकदा आपण आयोजकांशी चर्चा करूया. चला तर मग, नमस्ते दादा.
नमस्ते.
तर आता प्रथमतः मला सांगा की बक्षिसाचं स्वरूप सांगा.
नमस्ते. बावीस तारखेला जे मैदान होणार आहे त्याचं प्रथम पारितोषिक एक लाख एक हजार, भव्य आमदार केसरी युगेंद्रदादा पवार.
भावी आमदार केसरी.
हां, भावी आमदार केसरी युगेंद्रदादा पवार यांच्यामार्फत प्रथम पारितोषिक एक लाख एक हजार, द्वितीय पारितोषिक एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे एक्कावन्न हजार, चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक आहे तीस हजार, एकतीस हजार, चतुर्थ क्रमांकाचं आहे एकवीस हजार आणि पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे नाही असं एक एकवीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकाचं आहे ते पंधरा हजार आणि सातव्या क्रमांकाचं आहे ते अकरा हजार रुपये.
हां,
अशी बक्षिसाचं स्वरूप आहे सर्व.
बर. आता प्रथम क्रमांक तर एक लाखाचं बक्षीस आहे, तर तुमच्या मैदानाची प्रवेश फी किती आहे?
आमच्या मैदानाची प्रवेश फी आत्ताच म्हणजे जे आमचे अध्यक्ष आहेत ना बारामती तालुक्याचे, त्यांनी जे नियमाची व नियमावली जरा थोडी सांगितली ना आम्हाला, तर ते आम्ही प्रवेश फी ते एक हजार रुपयेच ठेवलेली आहे.
म्हणजे फिटनेसचे सर्टिफिकेटचे एक्स्ट्रा शंभर रुपये घेणार नाही.
एक्स्ट्रा शंभर रुपये आम्ही घेणार नाही बैलगाडा मालकांकडून.
मग हे का घेणार नाही ते सांगा. आता जे अध्यक्षांनी सांगितलं होतं तुम्ही.
अध्यक्षांच्या आणि त्यांच्या कमिटीच्या म्हणण्यानुसार एक बैलगाडा एक बैलगाडी एक चार वेळा पाच वेळा नोंदवतो, म्हणजे स्वतः त्याच एका मालकाकडून चारशे पाचशे रुपये जे आपण घेतो एक्स्ट्रा, ते पैसे त्यांना वैयक्तिक त्यांचा नाश्ता पाणी, त्यांच्याबरोबर आलेले चार जण असतात त्यांच्यासाठी नाश्ता पाणी होऊ शकतो त्या पैशात, आणि फिटनेस सर्टिफिकेट तर त्यांना भेटणारच आहे.
हम्म. हम्म.
हां
बरं, आता गेल्या आठवड्यात आपण मैदान बघितलं त्यावेळेस फक्त तासे टाकली होती.
हां,
हम्म? काही तुम्ही खडं वगैरे दिसत होतं, तर ते खडं सगळं काढलं, तर ते मैदान कसं परत पुन्हा तयार केलं ते सांगा मला.
ते आमचे आयोजक संयोजक सगळे आहेत का नाही, ह्या लोकांनी सहकार्य करून ज्यांचं श्रेय ह्या ग्राउंड तयार करण्यासाठी बेंगारे अनिल त्यांनी सांगा थोडं माहिती.
हां,
हां हां बोला.
काय केलं?
नमस्ते. पहिल्यांदा फाट्या आखल्या.
हां,
फाट्या आखल्यानंतर ना जरा पाणी वगैरे मारलं.
बर.
पाणी मारल्यानंतर पुढल्या पुढच्या ट्रॅक्टरने वगैरे जरा खडं वगैरे आणि चार संयोजकांनी किंवा पोरांनी सगळे खडं बिडं उचलून घेतले.
हा
त्यानंतर पाणी मारलं. पाणी मारल्यानंतर लोलरिंग करून घेतलं रात्री.
होय ना?
हा वाबरेटचा लोलर, मोठा लोलर बोलवून हे करून घेतले. आणि आता मैदान असं चकाचक की एकच नंबर दिसतंय, काहीच अडचण नाही.
आता एकदम चकाचक मैदान दिसतंय, एक नंबर दिसतंय. नक्कीच मैदान गेल्या आठवड्यात आपण हा
आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी की आदत खोंडांना ही मैदान अं, करण्यामागचं जी हे आहे, हेतू आहे, ती असं बाहेर मैदानात बघाय वगैरे जातो किंवा असं तसं, तर बारक्या खोंडांना असं मैदान पळायला नसतंच किंवा
असं तयार झालंय मैदान की बारक्या खोंडाला पळायसारखं एक नंबर आहे.
असं तयार झालंय. साठी हा, एक नंबर.
तर त्याच्याबद्दल मी सर्व बैलगाडी मालकांच्याकडून तुमचं पहिल्यांदा आभारी आहे. तर आता प्रवीण शेठ मला सांगा की ह्या मैदानाची आता रितसर परवानगी मिळाली, ती आपण सगळ्या ग्रुपवरती पाठवली होय ना?
हो सर, परवानगी मिळालेली. हो, सगळ्या ग्रुपवर पाठवलेली. हो.
तुम्ही एकदा प्रत फक्त हातात दाखवा. मित्र हो, त्यांना परवानगी काल मिळायची होती म्हणून आपण काल मुलाखत घेतली नाही. परवानगी मिळाली रात्री, सगळ्या ग्रुपला आपण शेअर केली आणि म्हणून आता सकाळी आपण मुलाखत घेतोय. तर आता तुम्ही परमिशन घेतली.
हो.
हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना, बारामती बैलगाडी तालुका संघटना ह्यांच्या नियमानुसार असेल का?
हो, नियमानुसार.
ह्यामध्ये पंच कमिटी किंवा अंतिम निर्णय हे कोणाचे असतील?
तातडीचे निर्णय कमिटीकडून घेतले जाते, आपलं स अध्यक्षांकडून घेतले, संघटनेकडून घेतले जातील.
संघ
हा,
आणि जे काय असे निर्णय आहेत ते मग पंच आहेतच, जरी पंचांना काही अडचण आली तरी संघटनेकडून घेतले जातील.
संघटना
आता ह्या मैदानात प्रेक्षकांच्या सुरक्षेसाठी आणि इतरांच्या सुरक्षेसाठी बॅरिकेड किती असतील?
आपण अ, दोन्ही साईडनी सहाशे सहाशे फूट बॅरिकेड टाकणार आहे आणि निकाल रेषा संपून तिथून पुढं पंचवीस ते तीस फूट आपण बॅरिकेड टाकणार आहे.
निकाल रेषेच्या पुढे बॅरिकेड असेल, म्हणजे पब्लिक त्या बॅरिकेडच्या नंतर थांबणार.
हो, नंतरच थांबणार.
नंतर थांबणार.
म्हणजे आता तुम्ही ते सांगितलं की दोनशे तीनशे फूट पाठीमाग पब्लिक थांबणार आहे,
हा,
हो, दोनशे तीनशे फूट.
तसंच पब्लिक थांबवणार आहे, त्यासाठी तुमचे स्वयंसेवक असतील.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
बरं, आता ह्या मैदानात काही चुकून अपघात झाला तर त्यासाठी ॲम्ब्युलन्सची सोय असेल.
ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे.
बरं, त्याचबरोबर माणसांचे डॉक्टर असतील, त्याचबरोबर एखाद्या बैलाला इजा झाली तर त्यासाठी पशुवैद्यकीय अधिकारी असतील.
हो, माणसांचे डॉक्टर असतील, पशुवैद्यकीय अधिकारी पण असतील. हो.
हे सगळी खबरदारी घेतली जाणार,
हो, सगळी खबरदारी घेतली असेल. आणि काही अडचण आली तरी पोलीस स्टेशन डिपार्टमेंट पण असणार आहे.
ते पण असणार आहे.
हो,
तर निश्चितच तुम्ही आज तुमच्याकडं बघून तुमच्या वयानुसार तुम्ही मैदान इतकं चांगलं केलंय की तुम्हाला शाबासकी द्यावं असेल.
thank you.
तो अखिल भारतीय संघटनेचे पदाधिकारी आणि बारामती तालुक्याचे विद्यमान अध्यक्ष बाळासाहेब मदने आबा स्वतः उपस्थित आहेत मैदानाची पाहणी करण्यासाठी. तर समक्ष आबांच्याकडून जाणून घेऊ. आबा नमस्ते.
नमस्ते.
प्रथमतः मला सांगा, गेल्या आठवड्यात मैदान तयार झाल्या झाल्या तुम्ही एकदा बघितलं आणि आता बघितलं तर ह्यात काय बदल वाटतोय तुम्हाला?
बघून गेलो. त्याच्यात म्हणजे त्यांनी अं, पाणी मारून अं, पूर्णतः रोलिंग केलेलं आहे.
हां
रोलर मशीन आणून त्यांनी रोलिंग केले आणि जिथं थोडं नॉर्मल मला जी आकार ज- जाणवत होतं त्यावेळेस अं, उजवीला, तर तिथं त्यांनी माती आणून ती पूर्णतः त्याच्यावर पाणी मारून अख्खं एकार काढून रोलिंग केलेलं आहे.
हां होय.
म्हणजे एक नंबर फाट्या वासरांना पाळायसारख्या बनवलेल्या आहे. सर्व फाटे कटनाच्या ह्याच्यावर.
मग जसं आपण कबड्डीसाठी क्रिकेटसाठी पोरं पिच करतात तसं एकदा होय ना?
हा, त्या पद्धतीनं शंभर टक्के केलेलं आहे. लय भारी मैदान केलं पळायला वासराला.
बर. आता आयोजकांनी सांगितलं की फिटनेस सर्टिफिकेट शंभर रुपये एक्स्ट्रा घेणार नाही, हे अखिल भारतीय संघटनेचा निर्णय आणि तुम्ही सांगितलं हक्काने की आपण आधी बारामती तालुक्यातून आणि तेही पारवडीच्या मैदानातून सुरुवात करू.
नाही घेणार. सुरुवात करू, सुरुवात करू. हो,
तर त्याबद्दल सगळ्या बैल मालकाकडून आधी तुमचा आभार असेल, पण त्या निर्णय घेण्यामागचा हेतू काय होता तुमचा?
आता काय होतं या अं, काल बाबा किंवा ब- अखिल भारतीय बैलगाड्या संघटना महाराष्ट्र राज्य किंवा आमचे मार्गदर्शक पैलवान विलास देशमुख असतील, शेवाळे आबा असतील किंवा सर्व ज्येष्ठ मंडळी दत्ताभाऊ गायकवाड असतील, अमोलदादा गायकवाड असतील, म्हणजे सर्व जे अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी, तर अं, ह्यांच्या अं, म्हणण्यानुसार किंवा आमच्या बा बारामती तालुका बैलगाडी संघटना बारामती तालुका, तर आमच्या पदाधिकाऱ्यांच्या अं, रात्री आम्ही चर्चा केल्यानंतर तालुक्याशी की बाबा आपण इथून पुढे असा नियम अ, ही करायचा की सर्टिफिकेटचे पैसे एक एक बैलगाडा मालक तीन तीन चार चार दोन दोन कोण पावत्या टाकता आदतला किंवा ओपनला असेल तर हा गरीब बैलगाडा मालक तर ही चार पावत्या टाकले की चारशे रुपये विनाकारण जाते वेस्टेज.
हा
तर काय आम्ही काय म्हणलं की बाबा ही चारशे रुपये घालवण्यापेक्षा ही चारशे रुपयात सर्व मुलांचा नाश्ता असेल किंवा म्हणजे काय जी खर्च असेल थोडाफार डिझेलचा याचा हे वाचू शकतो ह्या चारशे हे त्यामुळं इथून पुढं अं, ह्या सर्टिफिकेटचे पैसे आपल्या तालुक्यात घ्यायचेच नाही.
बघा मित्र, संपूर्ण बैलगाडी मालकांचा विचार केलेला आहे अध्यक्षांनी आणि आयोजक टीमनी. तर हे महाराष्ट्रात पहिल्यांदाच घडतंय. जसं आपण बंदीनंतर सुरू झाले तसं सर्टिफिकेटचे प्रत्येक शंभर रुपये घेत जात होते, ते आजपासून बंद झालेले आहेत आणि हे नक्कीच स्वागत
बारामती तालुक्यात इथून पुढे कुठल्याच मैदानात कुठ- कुठल्याच आयोजकांनी घ्यायचे नाहीत, नाही घ्यायचे.
नाही घ्यायचे हा नियम आहे.
हा नियम. फक्त बैलगाडी मालकांनी सुद्धा जरी आयोजक म्हटले कुठं तरी पण ह्या बैलगाडी मालकांनी फक्त जी प्रवेश फी असेल तेवढीच पाठवणे, सर्टिफिकेटचा विषयच नाही. आणि ज्याचं ज्याच्याकडे सर्टिफिकेट आहे तर ते काय एक पन्नास रुपयात निघतं. जर जर बैलगाडी मालकांनी स्वतःकडे जर असेल तर ती घेऊन या, आणि जर नसेल तर इथले आयोजक अं, काढतील ना.
निश्चितच आबा ह्या निर्णयाचा स्वागत असेल आणि सर्व बैल मालकाकडून तुमचे पुन्हा एकदा आभार असेल.
धन्यवाद.
प्रमोद शेठ, आता मला सांगा की ह्या मैदानाची नोंद किती तारखेपर्यंत घेतली जाणार आणि कशी घेतली जाणार आहे?
या मैदानाची नोंद ऑनलाईनच घेतली जाणार आहे एकवीस तारखेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.
ऑनलाईन का ऑफलाईन? फक्त ऑनलाईनच घेतली जाईल.
हा ऑनलाईनच घेतली जाणार आहे, ऑफलाईन नोंद घेतली जाणार नाही दुसऱ्या दिवशी सकाळी.
आता गाड्या किती नोंद झाल्या?
आत्ता गाड्या साठ गाड्यांची नोंद झालेली आहे.
साठ गाड्यांची नोंद झाली. आणि मग गाड्या समजा तुमच्याकडे कमी झाल्या दोनशे तीनशे, तर तुम्ही तेवढ्याचीच गट काढणार?
ऑन हा तेवढ्यांचेच गट काढले जाणार दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे ज्या दिवशी मैदान मैदान चालू केलं होईल.
गट कधी काढले जाणार? म्हणजे पहिल्यांदा गट काढून मग मैदान चालू होईल. आज तुम्ही सगळ्यांना सांगताल की किती चिठ्ठी आहे त्या, किती गट होतील आणि गट चाला काढायला सुरुवात करणार.
हा हो,
हो.
काय जेवढ्या जमतील गाडी कमी ज- जमू जास्त जमू, ऑनलाईन नोंद ही संध्याकाळी एकवीस तारखेला सहा वाजेपर्यंत चालेल आणि सकाळी आम्ही आठ वाजता मैदानावरतीच गट पाडणार आहे.
हं. बर,
काय हा इत- सर्वांसमक्ष जेवढ्या गाड्या जमतील तेवढे गट क- काढणार आहे ऑनलाईन आणि मैदान चालू करणार आहे आम्ही नऊ वाजता.
सर्वांसमक्ष. हं. ओके, नक्कीच निश्चित चांगला उपक्रम आहे. धन्यवाद आबा. मित्र, आपल्या बरोबर सुप्रसिद्ध बैलगाडा मालक जे मथुर बैलाचे, लखन बैलाचे बैल मालक आहेत, शिवाय मोठे व्यावसायिक आहेत, असे आर के गौंड साहेब आहेत आपल्या बरोबर. नमस्ते गौंड साहेब.
नमस्ते नमस्ते.
अं, तर प्रथमतः आता तुम्ही सं ह्या मैदानासाठी येणाऱ्या सर्व बैलगाडा मालक, शौकीन चालक त्यांचा अं, काय आव्हान करू शकता त्यांना तुम्ही?
सर्व बैलगाडी मालकाने आज आणि उद्या दोन दिवसात नोंदी करून घ्याव्यात आणि मैदानाची शोभा वाढवावी असं मी त्यांना विनंती करतो.
हं. बर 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 त्याचबरोबर इतर इतरांना कुठं विजा वगैरे होऊ नये म्हणून प्रेक्षकांनी, बैल मालकांनी आणि चाहत्यांनी काय खबरदारी घ्यावी मैदानात?
मैदानाच्या पुढल्या बाजूला गाड्या पार्किंगची जागा भरपूर आहे, तिकडे गाड्या लावाव्यात आणि प्रेक्षकांनी बॅरिगेट लावले त्याच्या बाहेरच्या बाजूला थांबून मैदान अं, पाहण्याचा आनंद घ्यावा एवढं.
हां, एखाद्याला जखम झाली तर तुम्ही ॲम्ब्युलन्सची सोय केली, परंतु त्यांनी खबरदारी घ्यावी, त्याची जबाबदारी तुमच्याकडे नाही एखाद्याला जखम झाली तर.
ॲम्ब्युलन्सची सोय केली, हा त्याची जबाबदारी त्यांनी, फक्त आम्ही ॲम्ब्युलन्स आणलेली
बर,
फक्त पोचवायची सोय.
दवाखान्यापर्यंत पोहोचवण्याची सोय केली, जागा भरपूर.
आता हे पुढं भ- भरपूर जागा आहे, बरोबर आहे.
हां
आता जागा तर भरपूर आहे, पण आता आपण उभं राहू इतके सकाळचं आता दहा वाजता इतकं उंच टाकतंय, आता भादव्याचं ऊन आहे, तर जनावरांच्या आणि माणसांच्या पिण्याच्या पाण्याची सोय केली का?
केली, टँकर बोलवलेला पाणी टँकर.
टँकर बोलवलं ना, बरोबर. त्याचबरोबर इकडे आता वरती दोन कॅमेरा असतील आणि खाली एक कॅमेरा असतील.
हां
काही कॅमेरामॅनला बी सावलीची सोय करणार आपण, कारण ऊन चटकतंय.
हां हां.
आणि तुम्ही आव्हान केलेलं आहे मित्र हो, तर आपण आता इथं थांबू, त्यांना सदिच्छा देऊ आणि लवकरात लवकर नोंद करा. एक मी पुन्हा एकदा सांगतो की एकवीस तारखेला संध्याकाळपर्यंत फक्त ऑनलाईन नोंद आहे, ऑफलाईन नोंद घेतली जाणार नाही मैदानात. फक्त मैदानात सकाळचं लॉट काढले जाणार आहेत आणि आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावा हे पुन्हा एकदा सर्वांतर्फे मी आवाहन करतो आणि आपण इथे थांबू. धन्यवाद.